नीरा थोपटेवाडी मैदानाचा गट क्रमांक 19 सुटला. या गटामध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. सुरुवातीला मित्रांनो लढत झाली, परंतु जशी निकाल रेष मित्रांनो जवळ आली तेव्हा वेगाचा शेवट सर्जा आणि सोबत होता मानगर वादळ. या गाडीने मित्रांनो खुला असा गटपास केला आहे. या गाडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं आहे आणि आज सर्जा उजवीने झुपला आहे. मेन खांदा मित्रांनो सर्जाचा डावी आहे, परंतु उजवीने सुद्धा त्या स्पीडने आणि कधी कधी मित्रांनो डावीपेक्षा सुद्धा उजवीने जोरात पळतो. दोन्ही खांदे फिट पळतो आणि मानगरचं वादळसुद्धा चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपला पळतो आहे आणि गाडीवरती होते सनी ड्रायव्हर. आज मित्रांनो 2-3 गाडीवरती बसताना दिसले, नानांच्या, तेजाच्या आणि कॉकटेलच्या गाडीवरती सुद्धा सनी ड्रायव्हर आहेत. जबरदस्त ड्रायव्हिंग केलं आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. तसंच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 1मध्ये गटपात झाला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.